मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर राष्ट्रवादी ajit pawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ कमालीचे नाराज झाले. यानंतर छगन भुजबळांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर थेट हल्लाबोल केला आहे. त्यामुळे छगन भुजबळ हा वेगळा काही निर्णय घेण्याच्या मूडमध्ये आहेत का? देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर त्यांनी घेतलेली भेट त्याचंच निदर्शक आहे का? पाहूयात या रिपोर्टमधून.
आता बघू, यहाँ नहीं चाइना वहाँ नहीं.
मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, ऐसा दौर आएगा मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी.
ज्या भुजबळांनी जहा नहीं चैना वहा नहीं रहना आणि मेरा वक्त भी बदलेगा अशी शेरोशायरी करत आपली दिशा स्पष्ट केली, त्याच भुजबळांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सागर बंगल्यावर भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास 40 मिनिटं चर्चा झाली. येत्या 10-12 दिवसात चांगला मार्ग काढू असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाल्याचा मोठा दावा छगन भुजबळांनी केलाय. भेटीमध्ये सामाजिक राजकीय सह अनेक गोष्टींची चर्चा. महायुतीच्या विजयात ओबीसींचा मोठा वाटा असं फडणवीस म्हणाले. ओबीसींनी महायुतीला आशीर्वाद दिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानले पाहिजेत. परिस्थिती लक्षात घेऊन ओबीसींचं नुकसान होऊ देणार नाही असं फडणवीसांचं आश्वासन. मला 8 ते 10 दिवस द्या, आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे चांगला मार्ग शोधून काढू असं आश्वासन फडणवीसांनी दिलं. मी साधक बाधक विचार करतोय हा निरोप ओबीसी घटकांना द्या.
8-10 दिवस मला तुम्ही द्या, 8-10 दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू. आणि माझी आपल्याला विनंती आहे, असं सुद्धा सांगा सगळ्यांना, ओबीसी नेत्यांना, तुम्ही जरूर त्याच्यावर साधक बाधक विचार करतो आहे.
भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत. राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे, त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर पाठवायचं आहे. भुजबळ साहेबांचं मत जरा वेगळं होतं, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण आम्ही सगळे मिळून याच्यावर तोडगा काढू आणि भुजबळ साहेबांसारखा एक नेता हा आमच्यासोबत मैदानात असला पाहिजे या दृष्टीनं त्यातनं मार्ग काढला जाईल.
एकीकडे छगन भुजबळ सातत्यानं ajit pawar यांच्यावर टीका करताना तीव्र नाराजी बोलून दाखवत आहेत, तर दुसरीकडे मोर्चे बांधणी करताना पाहायला मिळतात. याचाच एक भाग म्हणून भुजबळ यांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता भुजबळ राष्ट्रवादी की साथ सोडणार का भाजपचं कमळ हाती घेणार का या चर्चांना उधाण आलंय. भुजबळ भाजपमध्ये आले तर त्यांचं राजकीय पुनर्वसन कसं करणार हा प्रश्न आहे. भाजपमध्ये गेल्यास येवल्याच्या आमदारकीचा राजीनामा देऊन पुन्हा लढून जिंकावं लागेल. फडणवीस सरकारमध्ये एक मंत्रिपद रिक्त आहे, ते भुजबळांना दिलं जाऊ शकतंय. राज्यात मंत्रिपद दिल्यास भाजपचे जुने नेते नाराज होऊ शकतात. राज्यसभेवर पाठवणं हा सुद्धा भाजपसमोर एक पर्याय असेल. राज्यसभेवर पाठवल्यास केंद्रात मंत्रिपद दिलं जाऊ शकतं.
काही लोकांनी आज मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आपण नावं दिली त्याच्यामध्ये काही मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविक कधी काही नवीन लोकांना पण संधी द्यावी लागते, कधी काही थोडंसं जुन्यांना पण इथं संधी न देता केंद्रामध्ये कशी संधी देता येईल याबद्दल देखील आपण त्या ठिकाणी विचार केलेला आहे.
त्यांना ओबीसी म्हणून ते त्यांचा पुतण्या आणि मुलगा एवढंच दिसत असेल आणि त्यांना ओबीसी फॅक्टर म्हणून दुसरा ओबीसी दिसतच नसेल तर त्याला काय करू शकत नाही आपण. त्याचा विचार आहे. समजूत कशा करता काढायची? चूक असेल तर समजूत काढेल ना, काही चूकच नाही समजूत कशाची काढायची. त्यामुळे आमच्या पक्षाच्या लोकांना माहिती आहे कुठल्याही प्रकारची चूक झालेली नाही. आमच्या पक्षाने जो न्याय दिला आहे भुजबळांना तो न्याय कुठल्या एकाही पक्षाने आतापर्यंत दिलेला नाही.
chagan bhujbal यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी निकटचे संबंध असल्याचं गेल्या काही वर्षांपासून दिसतंय. ओबीसींच्या प्रश्नावर फडणवीसांनी अनेकदा त्यांचा सल्ला घेतल्याचीही उदाहरणं आहेत. जेव्हा आरक्षणावरनं जरांगे पाटलांनी भाजपसह फडणवीसांच्या विरोधात मोर्चा उघडला होता तेव्हा सुद्धा सर्वात आधी छगन भुजबळांनी जरांगेंविरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. भुजबळ भाजपला का हवेत हे सुद्धा समजून घ्यावं लागेल. छगन भुजबळ भाजपतील ओबीसी नेतृत्वाची पोकळी भरून काढू शकतात अशी चर्चा आहे. भुजबळ पक्षात आल्यास भाजपची ओबीसींची वोट बँक आणखी पक्की होण्यास मदत होईल. ओबीसींचा मोठा नेता आमच्या सोबत आल्यामुळे आणखी फायदा होऊ शकतोय. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, हरियाणा आणि महाराष्ट्रातील भाजपच्या विजयात ओबीसींचा मोठा वाटा राहिलाय. लवकरच बिहारची निवडणूक लागेल. तिथल्या ओबीसी मतदारांमध्ये भुजबळ यांना बऱ्यापैकी मान्यता आहे.
नाही, आता ते कुठे जातील, पण मला असं वाटतं की ओबीसी म्हणून त्यांच्यावर अन्याय झाला हे तेवढंच खरं आहे. तिघांनी त्यांना वापरलं आणि सत्ता आली की बाजूला केलं. की भुजबळांनी जी भूमिका घ्यायची ती भूमिका पद आणि सत्तेसाठी न घेता आता ओबीसी चळवळीसाठी घ्यावी.
सामाजिक सोबत आम्ही आहो. त्यांचा राजकीय निर्णय काय होतो तो जर आम्हा राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना योग्य वाटला तर नक्की आम्ही त्यांच्यासोबत राहू, अन्यथा राजकारणात आमची भूमिका वेगळी राहील आणि समाजकारणामध्ये मात्र आम्ही एकत्रित राहून काम करू.
chagan bhujbal हे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. मूळचे शिवसैनिक असलेल्या छगन भुजबळ यांचा स्वभाव हा बंडखोरीचा राहिलाय. अशा परिस्थितीत नाराज छगन भुजबळांनी अजित पवारांची भेट घेण्यापेक्षा फडणवीसांची भेट घेणं यात बरेच राजकीय अर्थ दडलेत. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये भूकंप होणार असल्याचा हा सूचक संकेत मानला जातोय. शिल्पा नरवडेसह सूरज बोरावके, pudhari news.